नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळी सकाळी एका पक्षाच्या ओरडण्याचा खूप आवाज येत होता. मुलांनी टेरेसवर जाऊन बघितलं तर एक छोटा पक्षी आहे, त्याच्या पायामध्ये दोरा अडकलेला होता.
ते पाय अटकला, पाय अटकून गेले त्याच्यामुळे ओरडत होतं.
त्यांनी पक्षाला खाली आणलेलं आहे, त्याला पाणी वगैरे पाजलं. आता ते दोरा काढतायत त्याचा. चला, हा छोटासा व्हिडिओमध्ये आपण बघूया मुलं कशा पद्धतीने दोरा काढतात.
त्याला डायरेक्ट गाठण बिठण बसली. सुटले.
कारण त्याच्या एका पायातून दुसऱ्या पायात, दुसऱ्या पायातून ते असं ते अटकून जातं ते.
काढ.
कात्री बित्री आणू का?
कात्री घुसायची नाही ना तिथे. हे केस बी अडकेल्या, केस नाही तेव्हा गाठा मारून. बरं रुकना, तेरी फायदे की बात कर रहे,
टाइम नाही आहे. तुझी तुझीच मदत कर, तुझीच मदत करू राहिले पोरं.
तेरी जान बचा रहे हैं,
धर दादा, एक पाय धर त्याचा.
तेरी भैंस. तिच्या आईचं तंगडं गेलं काय?
ते अजून धरता नाही येत.
अरे काय गेलं?
एक एक दोरा तरी एक
हो हो.
टिळे काढ.
हां, झालं झालं झालं. थांब थांब.
नाही, नंतर बनव.
ढिल्लं पडलं का वर काढून घे डायरेक्ट.
Very good.
Finally दोरा निघाला आणि मुलांना खूप आनंद झालेला आहे.
पळाला होते.
हे काय तिकडे पुढे जाऊ नाही शकत.
हां, आता खेळते खेळते आता.
ये ये चिंगी चिंगी कुठे? त्याला उडता नाही येत ना, काही टेन्शन नाही. तुला जात बघ, बाबा बाहेर जाय. तुझी तिचे पंख खोलून राहिले रे, इकडून बाहेर नाही गेलं पाहिजे.
पाणी प्यायचं का?
बस आता, लय पाणी नका पाजू त्याला.
गेट लावून गेट तर नाही ढिलं झालं.
नाही, ते दोस्त झाला तुमचा आता.
ही आता असता इथून मध्ये गेला मग तुझा पाय घसरून राहिला.
हम्म.
बहुत मजा आ रही है.
हम्म, जाऊ दे, खेळू दे खेळू दे.